शुभविवाह या मालिकेमध्ये 27 फेब्रुवारीच्या भागात असा काही चमत्कार घडलाय. रागिणी तोंडावरती आपटले, भूमी चमत्कारिकरित्या बरी झालेली आहे, भूमीचं बाळ सुखरूप आहे. हे पाहिल्यावरती बिथरलेली रागिणी भूमीचं बाळ घेऊन पळून जाण्याचा जो प्रयत्न करते, पण या सगळ्यामध्ये आई योगेश्वरी तिला आता कशी अडथळे आणते, आकाश आपलं बाळ आपल्या ताब्यात कसं घेतो आणि रागिणीचा सगळा प्लॅन फ्लॉप होतो. भूमी शुद्धीवरती येत स्वप्नात नाही तर सत्यात भूमी जिवंत आहे, बाळ सुखरूप आहे आणि त्रिकोणी कुटुंब पूर्ण होत त्यात अजून भरीस भर म्हणजे रागिणीचं कटकारस्थान उघडकीला कसं पडले हे पाहू. भूमीची कंडिशन खूप क्रिटिकल होत असते आणि आता डॉक्टर चर्चा करत असतात की बहुतेक भूमीला वाचवणं कठीण आहे. यावरती भूमीच्या डॉक्टर म्हणतात, हे बघा, आता भूमीचं वाचवण्यापेक्षा आपल्याला किमान बाळाला तरी वाचवायला पाहिजे, कारण भूमी मॅडमचे पल्स रेट आणि त्यांचे श्वास सुद्धा ॲबनॉर्मल होत आहेत. त्यामुळे एक काम करूया, सिझेरियन करायला घेऊया आणि बाळाचा तरी जीव वाचवूया, असं आता दोन डॉक्टरांचं मिळून ठरतं. तोपर्यंत इकडे आता आकाश असता बाहेर, त्यावेळेला इकडे आता अथर्वच्या मोबाईलवरती मानसीचा एक फोटो येतो आणि अथर्व सांगायला लागतो, आकाश अरे मानसीने काय पाठवले बघ. त्यावरती आकाश म्हणतो काय आहे? ॲक्च्युली आकाशची मनस्थिती नसते, पण जी गोष्ट मानसीने पाठवलेली असते ती असते भूमीची तिसरी विश आणि त्यामुळे आकाश ती पाहतो आणि त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं की या सगळ्यामध्ये मला तुझ्यासोबत म्हातारं व्हायचं आहे, मला आपल्या बाळासोबत संसार करायचा आहे, मला माझ्या बाळाला डोळे भरून पाहायचं आहे आणि माझ्या बाळाला वाढताना सुद्धा पाहायचं आहे आणि हे सगळं मला तुझ्यासोबत करायचं आहे आकाश, यासाठी मला तुझ्यासोबत संसार करायचा आहे. काहीही झालं तरी सुद्धा आकाश मला वाचायचं आहे, मला तुझ्यासोबत राहायचं आहे आणि मला तुझ्यासोबतच म्हातारं होत मरायचं आहे. ही नोट वाचल्यावरती आता आकाशला कोणताही दुसरा पर्याय उरत नाही. काहीही झाले तरी भूमीची इच्छा पूर्ण करणं हे आकाशचं आद्य कर्तव्य होतं आणि आकाश आता तिकडून तडक धावत जातो, ते म्हणजे आता जिथे नवस बोलला जातो त्या ठिकाणी. आणि आकाश सांगतो, आज काहीही झालं तरी सुद्धा भूमीची ही इच्छा मी पूर्ण केल्याशिवाय गप्प बसणार नाही. असं म्हणत आकाश या सगळ्यामध्ये धावत पळत आता नवसाच्या इकडे जातो आणि रागिणी म्हणत असते, आकाश आकाश काय चाललंय, कुठे चाललायस तू आकाश, असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आकाशला पाहत असते. पण तोपर्यंत आकाश पोहोचतो. आकाश ज्या वेळेला पोहोचतो त्यावेळेला तिकडे एक माणूस नवस बोलत असतो आणि मी तुला सांगितलं होतं की या सगळ्यामध्ये माझ्या माझ्या कुटुंबाला सुखरूप ठेव आणि आज माझा नवस पूर्ण झालाय, यासाठी मी आता माझा नवस पूर्ण फेडण्यासाठी इथे आलोय. असं म्हणत तो सांगतो की आज या अंगाऱ्यावरून मी चालणार आहे आणि माझा नवस पूर्ण करणार. असं म्हणत तो या सगळ्यामध्ये आता त्या अंगाऱ्यावरून अनवाणी पायाने येण्याचा प्रयत्न करत असतो आणि आता अनवाणी पायाने ज्या वेळेला तो येत असतो त्यावेळेला आता आकाश विचार करतो की याला जर का आत्ता हा अनवाणी पायाने येत आहे तर मी ऑलरेडी नवस पूर्ण करण्याच्या आधीच हे सगळं करायला काय हरकत आहे, असं म्हणत मग आकाश सुद्धा येतो आणि माझी भूमीच्या शिवाय राहणं हे माझ्यासाठी निखाऱ्यावरून चालण्यासारखंच आहे. खरं सांगायचं तर माझी भूमी ही माझ्यासाठी माझी लाईफ लाईन आहे आणि जर माझी लाईफ लाईनच माझ्या आयुष्यातून निघून गेली तर माझं आयुष्य या निखाऱ्यावरून चालण्यापेक्षा बदतर होईल. मग त्यावेळेला मी निखाऱ्यावरून चालण्यापेक्षा मी आत्ताच या निखाऱ्यावरून माझे पाय टाकत इकडे आता येत आहे आणि काहीही झालं तरीसुद्धा याच निखाऱ्यावरून मी आता एंट्री करतोय आणि त्यामुळे मला माझ्या भूमीला वाचवण्यासाठी तू प्रयत्न कर. मी या निखाऱ्यावरून चालत तुझ्याकडे येतोय, काहीही कर पण माझ्या भूमीला वाचव. हीच माझ्या भूमीची शेवटची इच्छा होती, ती मला इच्छा पूर्ण करायची म्हणजे करायची, असं म्हणत आकाश कसलंही भान ठेवत नाही आणि त्या अनवाणी पायांनी त्या निखाऱ्यावरून तो चालत चालत आता पुढे यायला लागतो आणि आता आई योगेश्वरीच्या समोर येऊन उभा टाकतो. आई योगेश्वरी आकाशची प्रार्थना खरंच ऐकत असते, कारण इकडे ज्या वेळेला डॉक्टर आता भूमीवरती इलाज करत असतात अचानकपणे मिरॅकल झाल्यासारखं भूमीचे श्वास नॉर्मल व्हायला लागतात, अचानकपणे पल्स रेट नॉर्मल होतात, बीपी नॉर्मल होतं आणि भूमी आता एकदम नॉर्मल असल्याचे संकेत मिळायला लागतात. भूमीच्या पोटातलं बाळ स्टेबल असतं आणि तोपर्यंत आकाश निखाऱ्यावरून चालतच असतो, चालतच असतो. आकाशला थांबणं माहीतच नसतं. आकाश या सगळ्यामध्ये थांबत नाही, तो पूर्णपणे या सगळ्या निखाऱ्यावरून चालत चालत पुढे येत असतो आणि इकडे भूमीची तब्येत जसं जसं आकाश चालत येईल तशी तशी नॉर्मल होत चाललेली असते आणि त्यामुळे आता इकडे रागिणीला ही गोष्ट माहीत नसते. रागिणी विचार करते, चला डॉक्टरांनी त्यांचे उपचार केले असेल, बाळ तर वाचेल, मी पौर्णिमाला फोन करून ही खुशखबर देते. मग ती पौर्णिमाला फोन करते, हे बघ थोड्याच वेळामध्ये भूमीच्या मृत्यूची बातमी तुमच्यापर्यंत पोहोचेल, भूमी या सगळ्यामध्ये वाचली नाही, ही बातमी जोपर्यंत तुमच्यापर्यंत येईल तुम्ही सगळी तयारी करा, मग पुढचा काय प्लॅन असेल तो आपण बघूया, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच पौर्णिमा पण तयारीला लागते. हे सगळं चालू असताना आकाश निखाऱ्यावरून चालत असतो आणि आता तो कंटिन्युअसली एक फेरी दोन फेरी अशा फेऱ्या मारतच असतो. काहीही झालं तरी माझ्या भूमीला तुला वाचवावंच लागणार आहे, काहीही झालं तरी माझी भूमी या जगात राहणं हे माझ्यासाठी महत्त्वाचं आहे, असं म्हणत असताना इकडे आता डॉक्टर बाहेर येतात आणि त्याच वेळेला रागिणी आकाशला फोन करते, आकाश अरे लवकर बाहेर ये, डॉक्टर आलेले आहेत, डॉक्टर इकडे येतील आणि डॉक्टर आता आपल्याला काहीतरी सांगतील, कदाचित भूमी व्यवस्थित असेल, तू ताबडतोब ये बरं, असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो आत्या येतोच मी. मग आता इकडे डॉक्टर येतात आणि आकाश धावत पळत येतो. अथर्व म्हणतो, आकाश तुझ्या पायाला काय झालं? यावरती आकाश म्हणतो ते महत्वाचं नाही आहे, असं म्हणत आकाश सांगतो, काय झालं डॉक्टर, डॉक्टर बोला ना काय झालंय असं म्हटल्यावरती डॉक्टर आता गप्पच बसतात. इकडे रागिणी वाट पाहत असते ती भूमीच्या मृत्यूच्या बातमीची, पण तिला माहीत असतं की भूमीच्या मृत्यूच्या बातमी नाही तर भूमी सुरक्षित आहे ही बातमी घेऊन डॉक्टर आलेले असतात. आकाश म्हणतो बोला ना डॉक्टर काय झालंय. यावरती डॉक्टर म्हणतात चमत्कार होतात याच्यावरती पुन्हा एकदा विश्वास ठेवायला भाग पाडलेत तुम्ही मला. यावरती आकाश म्हणतो काय झालं. यावरती डॉक्टर सांगतात खरंच चमत्कार घडलाय, चमत्कार घडावा तशा पद्धतीने भूमी मॅडमची तब्येत बरी झालेली आहे, त्या एकदम स्टेबल झाल्यात आणि आउट ऑफ डेंजर आहेत. आकाश म्हणतो काय. यावरती डॉक्टर सांगतात हो, म्हणजे मला सुद्धा या गोष्टींवरती कधीच विश्वास बसला नसता जर मी स्वतःच्या डोळ्याने ही गोष्ट पाहिली नसती आणि त्यामुळे मला या गोष्टीवरती पूर्णपणे विश्वास बसलेला आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे आकाश सांगायला लागतो खरंच डॉक्टर मग बाळ कसं आहे. त्यावरती मग मात्र आता इकडे तो सांगायला लागतो डॉक्टर अहो बाळ पण व्यवस्थित आहे, भूमी पण व्यवस्थित आहे आणि त्यामुळे आम्ही सिझेरियन करण्याचा सध्या तरी निर्णय ड्रॉप केलेला आहे. असं म्हटल्यावरती ते सांगतात की आपण आज वाट बघूया आणि कदाचित भूमीची डिलिव्हरी नॉर्मल होईल. आकाश म्हणतो कधी होईल डिलिव्हरी. यावरती डॉक्टर सांगतात म्हणजे आता आपल्याला आत्ताच डिलिव्हरी करायला लागणार आहे, काहीही झालं ना तरी सुद्धा या सगळ्यामध्ये डिलिव्हरीसाठी फार वेळ आपल्याला काढता येणार नाही आहे आणि त्यामुळे डिलिव्हरी ही लवकरात लवकर होणंच गरजेचं आहे, पण आता आपण वाट बघूया नॉर्मल डिलिव्हरीसाठी. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो डॉक्टर जो काही तुमचा निर्णय असेल तो मला शिरसावंद्य आहे, तुम्हीच तर माझ्या भूमीला वाचवलत ना. यावरती डॉक्टर म्हणतात खरं सांगू का तर भूमी माझ्यासाठी फक्त एक पेशंट नाहीये, तर भूमी माझ्यासाठी माझी मैत्रीण आहे, म्हणून तिच्या या सगळ्या गोष्टीमध्ये मी तिची साथ देत आले ना, कारण तिचं इंटेन्शन प्युअर होतं. असं म्हटल्यावरती मग आता इकडे आकाश सांगतो डॉक्टर जो कॉल तुम्ही घ्याल तो कॉल मला मान्य आहे, तुम्ही या सगळ्यामध्ये आता काहीही निर्णय घ्या आणि तो निर्णय मात्र आता मी मान्य करायला तयार आहे. असं म्हटल्यावरती इकडे आता ताबडतोब डॉक्टर निघून जातात आणि त्या म्हणतात मला थोडासा वेळ द्या, कारण मला बाळाचे काही म्हणजे भूमीच्या काही सोनोग्राफी वगैरे आता करायचे आहेत, जेणेकरून या सगळ्यामध्ये भूमीच्या सोनोग्राफी नंतर सत्य समजेल की आपल्याला खरंच म्हणजे बाळसुद्धा व्यवस्थित आहे, त्याची प्रोग्रेस कशी आहे हे सुद्धा आपल्याला समजणं गरजेचं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे डॉक्टरांवरती निर्णय सोपवून आकाश बिनधास्त होतो की जे काही डॉक्टर करतील ते व्यवस्थितच करतील, हा आकाशला पूर्णपणे विश्वास असतो. त्यानंतर डॉक्टर निघून गेल्यावरती रागिणी मात्र या सगळ्यामध्ये गडबडलेली असते आणि रागिणी विचार करायला की नाही नाही म्हणजे भूमी आणि तिचं बाळ वाचायला नको, पण तोंडावरचा आनंद आणत ती आता आकाशला सांगायला लागते आकाश आकाश किती आनंदाची बातमी झाली, तू एक काम कर बरं, आत्ताच्या आत्ता तू आई योगेश्वरीची ओटी भर खणा नारळाने.
यावरती आकाश म्हणतो, आत्या आत्ता आत्ता नको, थांब, आत्ताच तर भूमी शुद्धीवरती आले ना. यावरती आत्या सांगायला लागते, अरे असं काय करतोस, म्हणजे खरं सांगायचं तर ताबडतोब आत्ताच तुला ओटी भरायला पाहिजे, कारण आपण काय करतो, देवाचे उपकार असे लगेच विसरून जातो आणि त्यामुळे मला असं हे होऊ द्यायचं नाहीये. तू एक काम कर बरं, तू ताबडतोब जाऊन आता या सगळ्यामध्ये आता हे कर आणि जा बरं, तू लगेचच जा आणि ओटी भर. यावरती आकाश म्हणतो, पण मी? यावरती आजी आता इकडे रागिणी सांगायला लागते, अरे मग काय झालं, तुला ओठी ना भूमीच्या बिहाफमध्ये भरायची आहे, म्हणजे भूमी असती ना तर भूमीने ओटी भरली असती की नाही, त्यामुळे तूच ओटी भर जा असं म्हणत ती मुद्दाम आकाशला तिकडून पाठवते, जेणेकरून तिला या सगळ्यामध्ये आता आपलं कारस्थान सफल करता येणार असतं. आकाशला खरं तर जायचं नसतं, हो नाही करता करता आकाश आता जाण्यासाठी तयार होतो. आकाश गेल्यानंतर मग आता ती पुढचं कांड करायला लागते, ते म्हणजे अथर्व तिकडे असतो आणि अथर्वला तिला आता पाठवायचं असतं. आकाश त्याचे शूज घेतो आणि आता तो परत ओटी भरण्यासाठी निघतो. तो गेल्यावरती मग आता ती अथर्वला सांगायला लागते, अथर्व अरे तू का इकडे करतोयस, तिकडे बिझनेस सांभाळायला कोणीच नाहीये, त्यामुळे तुला तिकडे जायला पाहिजे. यावरती अथर्व म्हणतो, पण आई इथे सुद्धा कोणीतरी असणं गरजेचं आहे ना. त्यावरती मग आता रागिणी सांगायला लागते, अरे मी आहे ना इथे, तू कशाला चिंता करतोस, कारण आपल्याला सगळ्या गोष्टी सांभाळायला पाहिजेत. आता भूमी आउट ऑफ डेंजर आहे, मग तू इकडे थांबण्यात काय अर्थ आहे, जा बरं बाळा तू सुद्धा जा, असं म्हणत ती आता त्याला पण तिकडून पाठवते, जेणेकरून तिचा पुढचा डाव खेळता यावा. इकडे तोपर्यंत डॉक्टर भूमीची तपासणी करत असताना आपल्या नर्सला आता भूमीच्या बाळाचे सगळे रिपोर्ट म्हणजे भूमीचे सोनोग्राफीचे रिपोर्ट आणायला सांगतात. त्यावरती नर्स म्हणते, पण डॉक्टर तुम्ही सोनोग्राफीचे रिपोर्ट का मागवलेत? यावरती आता डॉक्टर सांगायला लागतात, खरं सांगू का तर सोनोग्राफीच्या रिपोर्टमुळे आता ही जी काही आत्तापर्यंतची भूमीची प्रोसिजर चालू आहे, भूमी जास्त त्रासातून गेले, त्यामुळे बाळावरती काही विपरीत परिणाम नाही ना झाला, हीच गोष्ट मला पाहायची होती आणि त्याच कारणासाठी मी आता हे रिपोर्ट मागवून घेतले होते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे डॉक्टर म्हणतात, बघू दे रिपोर्ट. नर्स ते रिपोर्ट देते. नर्सने रिपोर्ट दिल्यावरती मग आता नर्स ते रिपोर्ट व्यवस्थितरित्या पाहतात आणि रिपोर्ट पाहिल्यावरती मग आता डॉक्टर सांगायला लागतात, नाही नाही, भूमीच्या बाळाला काहीही धोका नाहीये, इतका त्यांना त्रास झाला तरीसुद्धा त्यांचं बाळ एकदम सुखरूप आहे आणि या सगळ्यामध्ये भूमीसुद्धा सुखरूप आहे, त्यामुळे आपल्याला चिंता करायची काहीच गरज नाहीये. आपण आता एक दिवस वाट बघू शकतो नॉर्मल डिलिव्हरीसाठी. जर बाळामध्ये काही कॉम्प्लिकेशन्स असते तर आपण सिझेरियन करून या सगळ्यामध्ये बाळाला सुखरूप बाहेर काढलं असतं, असं म्हणत डॉक्टर आता सगळे इन्स्ट्रक्शन देतात आणि भूमीला अप टू डेट ठेवण्यासाठी एक नर्स तिकडे तैनात करतात. पण तोपर्यंत ज्या नर्स पेपर घेऊन आली असते ती रागिणीला सामील असते आणि त्यामुळे ती रागिणीला थम्सअप करून इशारा करते की तुम्ही काही काळजी करू नका, मी ते असेपर्यंत तुमचं काम होईल. तोपर्यंत डॉक्टर बाहेर येतात, त्यांना दुसरे सुद्धा पेशंट चेक करायचे असतात आणि त्यामुळे डॉक्टर ज्यावेळेला दुसरे पेशंट चेक करण्यासाठी येतात त्यावेळेला खऱ्या अर्थाने रागिणीचं पुढचं कारस्थान सुरू होतं. इकडे जी नर्स भूमीसाठी तैनात केलेली असते ती रागिणीला काही मिळालेली नसते. मग ज्या वेळेला रागिणी भूमीच्या रूममध्ये येते त्यावेळेला ती तिला ओरडते, मॅडम चला इथून बाहेर व्हा, मॅडम इकडून बाहेर व्हा बरं तुम्ही, असं म्हणत ती रागिणीला बाहेर काढण्याचा प्रयत्न करते. रागिणी म्हणते, ऐका ना, तुम्ही मला ओरडताय ही गोष्ट ठीक आहे, पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का? या सगळ्यामध्ये मी भूमीसाठी इकडे आलेली आहे. म्हणजे आमच्या न गुरुजींनी एक मंत्र दिलाय, तो मंत्र भूमीच्या बाजूला उभं राहून मला म्हटलं तर बरं वाटेल म्हणून आणि म्हणून फक्त मी इकडे आलेली आहे. डॉक्टरांनी सांगितलंय की हा मंत्र बोलायचा आहे, जेणेकरून हा मंत्र बोलल्यावरती मग आता भूमी बरी होणार आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ती सांगते, हे बघा मी तुम्हाला इकडे याची परवानगी देऊ शकत नाहीये, कारण या सगळ्यामध्ये जर का आता डॉक्टरांनी पाहिलं ना की तुम्ही इकडे आलेले आहात तर माझं काही खरं नाहीये. यावरती रागिणी म्हणते, प्लीज अहो माझी श्रद्धा माझी भावना ही तुम्हाला समजून घ्यायची नाहीये का? तुम्ही असं काय करताय? या सगळ्यामध्ये मला आता फक्त उभं राहून नामस्मरण करू द्या, या उपर मी तुमच्याकडे काही काही मागणार नाहीये. यावरती नर्स विचार करते, ठीक आहे, यांची इतकी श्रद्धाच आहे तर यांना उभं राहू दे, असं म्हणत नर्स तिचं बाकीचं काम करण्यासाठी जेव्हा पाठमोरी वळते त्याच वेळेला आता मात्र इकडे ताबडतोब रागिणी भूमीच्या बाजूला येऊन उभी राहते. भूमीच्या बाजूला येऊन उभी राहिल्यावरती मग आता रागिणी विचार करायला लागते, आता भूमी आता हे सगळं तुझं मी ना इंजेक्शन एक तुझ्या आतमध्ये गेलं ना की तू पूर्णपणे संपलीस. आणि ती आता भूमीची सलाईन काढून इंजेक्शन त्याच्यामध्ये टाकण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून इंजेक्शन भूमीच्या पोटात गेलं की भूमी तर संपणारच, पण भूमीचं बाळसुद्धा या जगात येण्याच्या आधीच आता संपणार. हे सगळं सगळं रागिणीचा प्लॅन असतो. पण देव तारी त्याला कोण मारी या उक्तीप्रमाणे आता रागिणी कितीही कटकारस्थानं करायला लागली, रागिणी कितीही काही करायला लागली तरी सुद्धा एका क्षणात तिची कटकारस्थानं संपताना दिसणार असतात. ज्या वेळेला ती भूमीच्या या सलाईनची सुई काढते आणि सलाईनची सुई काढून ती या सगळ्यामध्ये आता मात्र भूमीला मारण्याचा प्रयत्न करते, त्याच वेळेला भूमीचा हात झटकतो, तिला शुद्ध येते आणि शुद्ध आल्यावरती मग मात्र आता इकडे हात झटकल्यामुळे ती जी काही सुई असते टोचण्याची ती सुई ताबडतोब खाली पडते आणि आवाज येतो. आवाज झाल्यावरती नर्स तिकडे येते आणि काय झालं यावरती रागिणी म्हणते काही नाही, बहुतेक काहीतरी खाली पडलेलं दिसतंय, असं म्हटल्यावरती आता ती नर्स सांगायला लागते, काय पडले बघू दे, तुम्ही बाजूला व्हा, असं म्हणत ताबडतोब ती आता बाजूला करते. त्यावेळेला भूमीला शुद्ध आलेली असते आणि नर्स म्हणते, अरे वा, यांना तर शुद्ध आले. रागिणी म्हणते, बघितलं, मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करत होते की तुम्ही या सगळ्यामध्ये मला एकदा जप तर करू द्या, मला जप करू दिलात ना म्हणून हे सगळं झालेलं आहे, बघितलं तिची तब्येत बरी सुद्धा झाली, असं म्हणत रागिणी नाटक करत बोलायला लागते. त्यावरती मग मात्र नर्स म्हणते, मला डॉक्टरांना ही खबर द्यायलाच लागणार आहे की भूमी सुखरूप आहे. आणि त्यात कित्येक डॉक्टर येतात. डॉक्टर आल्यावरती त्या रागिणीकडे पाहायला लागतात. रागिणीकडे पाहिल्यावरती मग आता डॉक्टर म्हणतात, हे काय, हे काय आहे, मच्छी मार्केट आहे का? डायरेक्ट इथे कुणालाही तुम्ही एंट्री देताय, चला चला लवकर बाहेर व्हा. यावरती रागिणी म्हणते, नाही ते मी मंत्र म्हणण्यासाठी. यावर डॉक्टर चिडतात आणि हे बघा, तुमचा जो काही मंत्रबिंत्र आहे तो बाहेर जाऊन म्हणायचा आहे, इथे कोणालाही प्रवेश मिळत नाहीये, चला निघा इथून बाहेर, असं म्हणत त्या रागिणीला तिकडून ओरडतात आणि बाहेर काढायला लागतात. रागिणीचा डाव फसतो. बरं, एक डाव फसल्यावरती दुसरा डाव करायला तिला चान्स पण मिळत नाही, कारण डॉक्टरांनी नर्सला सांगून आता कुणीही इकडे येणार नाही हे सांगितल्यामुळे रागिणी गडबडते. आता ती चिडते, भूमी तुझं या वेळेला नशीब चांगलं आहे म्हणून तू वाचलेस, पण दरवेळेला असं होणार नाहीये, मी आता तुला काय अवस्था करते ना ती तू बघच, असं म्हणत रागिणी आता जर भूमीला मारता येत नाहीये तर भूमीच्या बाळाला चोरण्याचा प्रयत्न करते. पण हा सुद्धा प्रयत्न आई योगेश्वरी एका क्षणात तिचा हाणून पाडणार असते. तोपर्यंत आकाश इकडे आई योगेश्वरीच्या इथे येतो आणि आई योगेश्वरी, आज तू जे काही केलेस ना माझ्यासाठी, मला खूप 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 आनंद वाटत आहे, माझी भूमी सुखरूप आहे. त्यावरती आता इकडे तो सांगायला लागतो, गुरुजी मला न ओटी भरायची आहे. यावरती एक बाई सांगायला लागते, अरे दादा तू कशी ओटी भरू शकतो, ओटी भरणं हे काम बायकांचं आहे. त्यावरती आकाश म्हणतो, कसं आहे ना, माझी बायको सध्या ना इकडे येऊ शकत नाहीये आणि माझ्या बायकोने ओटी भरली काय, मी ओटी भरली काय, काही फरक पडत नाहीये, देवी आईपर्यंत आपली इच्छा पोचतेच ना. यावरती ते बाई म्हणते, हो रे बाळा, खरंच तुझी बायको खूप भाग्यवान आहे की तिच्यासाठी तू हे सगळं करत आहेस आणि खरं सांगायचं तर मला तुझं खूप कौतुक वाटतं, तुझी इच्छा देवी आई पूर्ण करणार ही गोष्ट मात्र नक्की, असं म्हणत ती आकाशला या सगळ्यामध्ये आता कौतुक करत असते आणि आकाश आपली ओटी भरत असतो. ओटी भरून झाल्यावर ती आकाशच्या मनामध्ये एकच द्विधा मनस्थिती येत असते की या सगळ्यामध्ये आता म्हणजे मला अजूनही हुरहुर वाटत आहे, असं म्हणत तो आता या सगळ्यामध्ये विचार करत असतो की काय हुरहुर वाटत आहे. आणि तो आई योगेश्वरीकडे बोलतो की सगळं काही ठीक झालेलं आहे, भूमी बाळ सुखरूप आहे आणि सगळं सगळं ठीक असताना माझ्या मनाला हुरहुर लागून राहिलेली आहे की अजूनही संकट टळलंय नाही का, काय नक्की सत्य आहे, अजूनही माझ्या भूमीवरती संकट आहेच का? आई योगेश्वरी, जर माझ्या भूमी आणि बाळावरती अजून कोणतं संकट असेल तर या सगळ्यामध्ये तू आता आम्हाला वाचव, तू या सगळ्यामधून आम्हाला बाहेर काढ, असं म्हणत आकाश प्रार्थना करत असतो आणि आई योगेश्वरीला या सगळ्यामध्ये आता विनवणी करत असतो. त्याला अजूनही वाटत असतं की काहीतरी संकट आहे जे आपल्या बाळावरती आणि आपल्यावरती येऊ पाहत आहे. तोपर्यंत आता इकडे डॉक्टर सांगायला लागतात, भूमी मॅडम, तुमची तब्येत एकदम सुखरूप आहे आणि आता डिलिव्हरी सुद्धा झालेली आहे. भूमीची डिलिव्हरी होते आणि भूमीला मुलगा होतो. इकडे तोपर्यंत रागिणी पौर्णिमाला फोन करून सांगायला लागते, ती भूमी पण सुखरूप आहे, ते बाळ पण सुखरूप आहे, पण या सगळ्यामध्ये आता माझा मास्टर प्लॅन सुरू होणार आहे. काहीही झालं तरी भूमी आणि बाळ यांची भेट मी होऊ देणार नाहीये. भूमीला तिच्या बाळाचं दर्शन पण मी होऊ देणार नाहीये. आता मी हे कारस्थान करणार, असं म्हणत रागिणीच्या डोक्यामध्ये प्लॅन चालू असतो आणि रागिणीची मदत करण्यासाठी एक नर्स तिने खरेदी केलेली असते आणि ती नर्स आता रागिणीच्या बाजूने असते. रागिणी आणि ती नर्स मिळून भूमीचं बाळ आता पळवतात. भूमी आता बेशुद्ध असताना डिलिव्हरी होते, बाळ बाजूला असतं, भूमी बेशुद्ध असते. तोपर्यंत इकडे आता रागिणी सांगायला लागते, भूमी, तू आणि तुझं हे बाळ एकमेकांना कधीच पाहू शकणार नाही. बाळाची पहिली झलक तू पाहू शकणार नाहीस. तू मातृत्वापासून वंचित राहशील. जशी मला तुझ्यामुळे माझ्या मातृत्वापासून वंचित राहायला लागलेलं आहे, तशीच तू सुद्धा वंचित राहशील, असं म्हणत चिडलेली रागिणी भूमीचं बाळ घेऊन पळून जात असते. आणि त्याच वेळेला आकाश आता आई योगेश्वरीच्या इकडून येतो. ज्या वेळेला भूमीचं बाळ घेऊन रागिणी पळून चालली असते, आकाश समोरून आल्यामुळे रागिणीचा हा प्लॅन फेल होतो. आता या सगळ्यामध्ये आकाश रागिणीला रंगेहात पकडणार का? या सगळ्यामध्ये रागिणी आपल्या बाळाला घेऊन चालली आहे हे सत्य आकाश समोर येणार का? हे येणाऱ्या भागातच.